आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर. या सर्व्हिस सेंटरमध्ये foam wash, diesel wash, interior cleaning, rubbing polish, headlight restoration, rubber coating, glass treatment अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता चितळी रोड, विठ्ठल लॉन शेजारी, राहता. संपर्क शहाऐंशी शून्य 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 सात चौतीस तेहतीस. योगीराज सद्गुरू गंगागिरीजी महाराज यांचा एकशे सत्याहत्तरावा अखंड हरिणाम सप्ताह नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यात शहा पंचाळे येथे सुरू झाला आहे. महंत रामगिरीजी महाराज यांच्या वाणीतून गेल्या पाच दिवसापासून प्रवचन सुरू आहे. या हरिणाम सप्ताहास लाखो भाविकांची भाविकांनी लाभ घेतला. यावेळी भाविकांनी प्रवचनाचा व सप्ताहाच्या वेळी आमटी भाकरीचा आनंद घेतला. गेल्या अनेक वर्षापासून या सप्ताहास प्रत्येक गावातून प्रसादासाठी मदत केली जाते. तसेच काही भाविक रोख रकमेच्या स्वरूपात मदत करतात. आज राहता शहरामध्ये वीरभद्र देवालय ट्रस्ट राहता ग्रामस्थांच्या वतीनं प्रसादासाठी भाकरी, तेलाचे, तुपाचे डबे व रोख रक्कम स्वरूपात देणगी सप्ताह कमिटीकडे जमा करण्यात आली. यावेळी वीरभद्र देवस्थानचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, विश्वस्त तसेच राहता ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
योगीराज सद्गुरू गंगागिरी महाराज अखंड हरिनाम सप्ताह सालाबादप्रमाणे यावर्षी नाशिक जिल्ह्यात सिन्नर तालुक्यामध्ये शहा पंचाळा येथे राहत्या गावची आज पंगत आहे. तरी परिसरातून बहुसंख्य लोकांनी भाकरी, तेल डबा, आमटीसाठी रोख रक्कम दिलेली आहे. राहता ग्रामस्थांनी भरभरून मदत या सप्त्यासाठी पंक्तीसाठी दिलेली आहे. वीरभद्र देवस्थान ट्रस्ट व ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात सहकार्य केलेले आहे. धन्यवाद.
राहता गावचे ग्रामदैवत श्री वीरभद्र महाराज, या वीरभद्र महाराजांची परंपरा गेले कमीत कमी पंच्याहत्तर ते त्र्याहत्तरपासून या गावची परंपरा आहे. प्रत्येक सप्त्यामध्ये सद्गुरू गंगागिरी महाराज यांच्या सप्त्यामध्ये राहता गावची पंगत वीरभद्र देवालय ट्रस्ट व ग्रामस्थ व पुजारी या सर्वांच्या सहकार्याने सालाबादप्रमाणे चालू आहे. अशी या वीरभद्र देवाची परंपरा आहे.
आज या ठिकाणी सद्गुरू गंगागिरीजी महाराज यांचा एकशे सत्याहत्तरवा अखंड हरिनाम सप्ताह शहा पंचाळे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक या ठिकाणी सुरू आहे. या सप्ताहासाठी राहता गावची पंगत आज आहे. या पंक्तीसाठी राहता गावातील ग्रामस्थांनी या ठिकाणी भाकरी, त्याचप्रमाणे वस्तू स्वरूपात दान या ठिकाणी आणून दिलेलं आहे. तरी वीरभद्र देवस्थान ट्रस्ट तर्फे मी सर्व भाविक भक्तांचे खूप खूप आभारी आहे आणि त्यांना वीरभद्र ट्रस्टच्या वतीनं खूप खूप धन्यवाद. रामकृष्ण.
सालाप्रमाणे यावर्षी नाशिक जिल्ह्यामध्ये सिन्नर तालुक्यात शहापंचाळा येथे श्री गंगागिरी महाराज यांचा अखंड हरिनाम सप्ताह, एकशे सत्याहत्तरावा अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे. या सप्त्याकरता आपल्या राहता गावची पंगत आज आयोजित केलेली आहे. या पंक्तीकरता आपल्या राहता गावातील ग्रामस्थांनी भाकरी, तुपाचे डबे, तेल रोख रकमेमध्ये आपल्याला भरभरून दिलेलं आहे. त्याबद्दल सर्वांचे राहता वीरभट्राच्या तर्फे व राहता ग्रामस्थांतर्फे खूप खूप धन्यवाद.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकरचा भव्य एन ए प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, पन्नास फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव. श्री अमोल डेंगळे, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.